जवाहर विद्यालय अणदूर येथे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी व जिल्हा बाल संरक्षण कक्ष धाराशिव यांच्या वतीने जनजागृती उत्साहात पार पडली. जनजागृती कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी होते. सकाळी परिपाठात विकास चव्हाण, जिल्हा प्रकल्प समन्वयक अभय काळे, वंदना कांबळे, समुपदेशक प्रज्ञा बनसोडे, जिल्हा बाल संरक्षण कक्षाच्या सामाजिक कार्यकर्त्या यांनी विद्यार्थ्यांना बालविवाह, बालकामगार, बालकांचे अधिकार, बालकांच्या अधिकारांचे हनन, समाजातील विविध चालीरीती, पद्धती, बालकांच्या संरक्षणार्थ केलेले कायदे, चाइल्ड हेल्पलाईनची आवश्यकता व गरज याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. बालविवाहाबाबत माहिती सांगत असताना मुलीचे वय 18 व मुलाचे वय 21 असावे लागते. जर या वयाच्या आत लग्न होत असेल तर आई वडील बळजबरीने विवाह लावत असतील तर घरात लग्नाचा विचार होत असेल, छेडछाड होत असेल तर तात्काळ हेल्पलाईन 1098 डायल करून माहिती द्यावी. समाजातील विविध सामाजिक समस्या, त्यावर शासनाने केलेले कायदे, विद्यार्थी नागरिक म्हणून आपली जबाबदारी, मुलींनी पाऊल वाकडे टाकू नये. आपल्याकडून चुकी झाली की आई वडील विवाह लावतात, त्यासाठी जीवनात एका ध्येयाने प्रेरित होऊन शैक्षणिक प्रगती करावी. चित्रपट, मालिका यामधील प्रेम प्रकरण म्हणजे आयुष्य नव्हे, त्याचे कुठेतरी अनुकरण होताना सतत दिसते. ते फक्त मनोरंजनाचा एक भाग आहे, परंतु आईवडिलांनी दिलेले संस्कार प्रत्येक तरुणाने तरुणीने जपले पाहिजे. ते फक्त मनोरंजनात्मक आहे हेही फक्त लक्षात ठेवावं. चांगल्या बाबींचं अनुकरण करावं. बाललैंगिक अत्याचार, चांगला स्पर्श, वाईट स्पर्श याबाबतही समुपदेशन केलं. बालसंगोपन योजनेबाबत माहिती व मिळणारे लाभ सांगतील. शेवटी बालसंगोपनात्मक विवाह प्रतिबंधात्मक सामुदायिक शपथ घेतली. तसेच चाइल्ड हेल्पलाईन व माहितीपत्रक विद्यार्थ्यांना वाटप केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सिद्धेश्वर मसुते यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. अणदूर प्रतिनिधी.